आज अशी व्यक्ती आहे बच्चू भाऊचं नाव काढलं की बच्चू पुऱ्या लहाराष्ट्रात एकही माणूस वैकत नाही असं सापडणार नाही बच्चू भाऊच्या सौभाग्यवती नयनाताई कडू आहेत लक्ष्मी आहेत बच्चू भाऊच्या आज योगाय काल का तो चांदूर बाजारला मिळतलं भाऊ जोड जायचो तर मला मुलाखत घ्यायला पण भाऊचीं माहिती भेट झाली नाही तर आज सौभाग्यवती नयनाताई कळू माझ्यासोबत आहेत मी क्लिअरच करतो बच्चू भाऊ जोर म्हटले तर बच्चू भाऊ राजकारणी आणि त्याच्या ज्या लक्ष्मी आहेत आमच्या ज्या ताई आहेत ह्या आहेत म्हणजे भागवतकार आहे ताई स्वागत आहे बाबा कसं आहे तुम्ही एकदम अध्यात्मातले माणूसातले माणूस कसा आहे एकदम एक या एकदम्यावर प्रपंच प्रपंचा समन्वय कसा काय जमते सांगा मी असं सा, माई भाषा बरं एक या धुऱ्यावर दुसऱ्या त्या धुऱ्यावर असं तुम्हाला वाटत असलं तरी दोन धुरे एकाच वावराचे असते त्यामुळे भारतीय विचारधारेमध्ये राजकारण हा कधी त्याज्य विषय नव्हता राजकारणाला कधी वाईट म्हटलं गेलं नाही उलट छत्रपती शिवाजी महाराज याचं हे एकमेव आणि अतिशय स्पष्ट असं उदाहरण आहे की ज्याचा विचार अध्यात्माचा असेल संत परंपरेचा असेल त्याला राजकारण हे लोकांच्या कल्याणासाठी करता येतं आणि काही माणसं अशी असतात की ती बोलताना अध्यात्म बोलत नाही पण त्यांच्या कृतीमध्ये अध्यात्म असत कारण भारतीय विचारामध्ये सेवा हा फार महत्वाचा भाग सांगितलाय धर्मानं हिंदू धर्मानं आणि तो बच्चूजींचा स्वभाव आहे त्यामुळे माझ्या स्वभावापेक्षा ते वेगळे आहे किंवा आम्ही परस्पर विरोधी आहोत असं वाटत जरी असलं तरी विचारांमधली एकरूपता आमची सारखी आहे ताई आता निवडणुका झाल्या निवडणुकीत अनपेक्षित निकाल लागला गेल्या वीस वीस ते सोडू पंचवीस वर्षापासून अंगातलं रगत देऊ देऊ किंवा समाजसेवेचा अलग अलग उगीर काढून बच्चू बनवू पुऱ्या महाराष्ट्रात वय केली पण काल परवा जी निवडणूक झाली या निवडणुकीचा निकाल जर पाहिला तर जनसेवा या ठिकाणी राहिली का असं वाटून राहिलं का कारण त्या का भावनेनं कब्जा करून ठेवला राहिली असं म्हणता येणार नाही बच्चूजींचा वास्तविक लोकांनी दिलेला हा जो कौल आहे हा आपण स्वीकारला पाहिजे आणि सगळं वातावरण जे, जे होत कि बऱ्याचदा जनसमूह किंवा जनमानस क्षणिक एखाद्या वादळामध्ये किंवा विचारामध्येही वाहवत जातात असं होतात पण आपण हेही विसरता कामाने की याच लोकांनी न ओळखणाऱ्या बच्चू सारख्या आणि प्रहारच्या कार्यकर्त्याला सामान्य माणसानंच मोठं केलं वीस वर्ष त्यांनी सतत चार टर्फ तुम्हाला निवडून दिलं महाराष्ट्रामध्ये तुम्हाला एक अपक्ष आमदार म्हणून लोकांनी एक एक रुपया देऊन सुद्धा तुमची निवडणूक लढवली म्हणून लोकांनी यावेळेस तुमच्याशी फार विरोधाभास केला दगा फटका केला हे म्हणण्यामध्ये काही अर्थ नाही काही वातावरण अशी होती जे तुम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्येही त्याचं चित्र दिसेल परंतु याचा अर्थ त्यांनी त्यांची सेवा नाकारली असो नाही या सर्व पराभवाचं कार्यकर्त्याला दुःख आहे मला सुद्धा दुःख आहे की यावेळी त्यांच्या मनामध्ये अधिक काही कामं करण्याची जी काही एखादी शक्यता होती ती आता काही वर्षांसाठी थांबेल परंतु हे संघटन हा कार्यकर्ता आणि हा माणूस या पराभवामुळे कुठे थांबणार नाही ताई कोणाला काही झालं एखाद्याला रक्ताची गरज लागली किंवा एखाद्याला मोठी बिमारी झाली की लोक त्याच्या नंतर फोन लावतात पहिल्यांदा प्रहारच्या कार्यकर्त्याला बच्ची बोली फोन लावतात अं मी स्वतःही पाहिलं की ज्याला हात पायने डोळेने असे लोक पाहिले की जे की बच्ची भाऊ त्याच्याला एकदम ताटात जाऊन जेवतात हा लागलेला निकाल आणि येणारा काही कालखंड तर हे जे जनसेवेची जो बकीभवनं वसा घेतला आपण मी तो डर ठकाच घेतलाय हा जर असा ढिला पडलेल असं तुम्हाला वाटतंय काय मुळीच नाही पडणार कारण कोणतंही पद होतं तेव्हा बच्चू कडूंनी सेवा सुरू केली असं तुम्हाला दिसणार नाही वयाच्या सतराव्या वर्षी त्या माणसानं पहिल्यांदा खिशात गोटे भरले सत्तेचाळीस किलोचं पन्नास किलो वजन काट्यावर दाखवलं आणि पहिल्यांदा रक्त दिलं तेव्हा बच्चू कडू आमदार नव्हते किंवा पहिल्यांदा जेव्हा रक्तदानाची काही शिबिरं कार्यकर्त्यांनी घेतली तेव्हा आमच्या जुन्या कार्यकर्त्यांना तुम्ही विचारा की तेव्हा रक्त देणाऱ्यांसाठी जे चहा बिस्किट किंवा कॉफी लागायची ते देणे इतके पैसे कार्यकर्त्यांजवळ नसायचे मग मार्केटमध्ये फिरायचे वर्गणी गोळा करायची ही सेवा जी सुरू झाली आहे ही त्या लोकांच्या डीएनए मध्येच आहे रक्तातच आहे त्याच्यासाठी पद पाहिजे आहे किंवा तुम्हाला कुठेतरी प्रसिद्धी पाहिजे असं गरज नाही म्हणून प्रहारच्या कार्यकर्त्याची किंवा बच्चू कडूंची सेवा अपंगांसाठी त्यांनी केलेली मदत हे आमदारकी जरी गेली तरी ते थांबणार नाही कारण आमदारकी बच्चू कडू कधीच मोठे नव्हते तर ते बच्चू कडू आहेत म्हणून त्यांचं जनसामान्यामध्ये जागा होती आजही ती लोकांच्या हृदयात आहे कारण हा पराभव फक्त अचलपूर मतदारसंघात नाही तर हा महाराष्ट्रातल्या सामान्य माणसाला कामाची जाणीव असणाऱ्या कोणत्याही कार्यकर्त्याला याचं शल्य आहे आणि म्हणून हे थांबेल अशी विचार करणंच ही चुकीची गोष्ट आहे आता ताई भाऊ जर लोक विधानसभेत होते प्रतिनिधी भाऊ ना त्या ठिकाणी लगेच तांडव केला ना की दोनशे सत्त्याऐंशी एका बाजून एका बाजूने गोच्छुभो साऱ्या महाराष्ट्राने उभ्या महाराष्ट्राने हे पाहिलाय आता विधानसभेत आवाज तरी ऐकू येणार नाही समजा पाच वर्ष असाच आवाज डबल रस्त्यावर ऐकू येईल का की ज्या रस्त्यावरून गोच्छुबोवणं सुरुवात केली डबल त्याच रस्त्यावर अशा प्रकारचा आवाज अशाच प्रकारचा जो प्रहारचा कुटुंब आहे एकत्र येऊन डबल असे तितंबे चालू होतील का असं वाटते का तुम्हाला आवश्यकता असली हा, हा, असल। तर होईल किंवा आता जे सरकार आहे इथले जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी स्वतः हा आवाज बुलंद ठेवायचा असं ठरवलं तर गरज पडणार नाही परंतु त्या प्रकार जनसामान्यांच्या प्रश्नासाठी ती आवश्यकता असेल तर प्रहारचा जन्मच त्यासाठी आहे तर ते करतील पुन्हा आवश्यकतेनुसार कसं असते ताई माणसाले जर सरात मोठा जर आधार असेल तर तो त्या सहजननीचा किंवा पतीचा पत्नीले पत्नीचा पत्नी हे असते बच्चू भाऊच्या मागे कार्यकर्तेला मोठ्या पाहिलं अक्षरशः कार्यकर्ते लढले बच्चू भाऊ कार्यकर्त्यात लढले बच्चू भाऊ काही साधारण माणूस नाही पहाड माणूस म्हणजे बच्चू भाऊ आहे पण शेवटी कसा आहे पराभव जर झाला कि कोणा तरी ठिकाणी शातीत कि नाही जर असं माणसाला ते मयमये सुटते तर पराभव झाला तर कोणत्या शब्दात बच्चू भाऊचं सातवन केलं सांगा भाऊ जरासा हा प्रश्न इकडे की पुऱ्या महाराष्ट्राचं लक्ष लागला आहे खरं एवढ्या वर्षाच्या या सगळ्या वाटचालीत बच्चू कडूंनी थोडासा धीर मिळवला असं म्हणायला हरकत नाही दुसरी गोष्ट मी तुम्हाला पहिल्या प्रश्नामध्ये जे म्हंटल की बच्चू कडू असतं हे मोठे पण आहे या पराभवाचं दुःख आहे शल्य आहेच की आपण काय लोकांपर्यंत आपलं काम पोहोचलं नाही का असा प्रश्नही आहे हे सर्व करताना योग्य व्यक्तीला लोक नजरेआड करतात का हे असा प्रश्न सुद्धा आहे आणि हा एका लोकप्रतिनिधीला नाही अनेक लोकप्रतिनिधींना सामान्य माणसालाही आहे परंतु तुम्ही राजकीय प्रतिनिधी म्हणून जे करायचं होतं ते तुम्हाला वीस वर्षाची मोठी मुभा होती आणि त्यामध्ये बच्चूजींनी अतिशय योग्य प्रकारे आणि उत्कृष्टपणे त्यांचं काम केलं म्हणजे आमदाराची रावटी आपल्या गावात जर असेल तर महाराष्ट्रातील हे एकमेव उदाहरण होतं की प्रत्यक्ष आमदार छोट्याशा लोकवस्तीच्या गावात सुद्धा गेला राशन कार्ड आधार कार्ड लोकांना त्याच्या हाती दिलं ज्याच्यासाठी सहा सहा महिने लागायचे म्हणजे मतदारसंघात राहिली नाही ज्याचा निराधार योजनेचा महिना चालू झाला नसेल आणि मतदारसंघात जी कामं झाली मग पाण्याची कामं काम असेल शिक्षणाबाबतीतची कामं असेल तर बच्चूजींनी राजकीय प्रतिनिधी म्हणून वीस वर्ष अत्यंत प्रामाणिक प्रयत्न केले त्याचं मला समाधान आहे आता ही जी पाच वर्ष आहेत या पाच वर्षामध्ये आपण तुम्ही पण शेतकऱ्याचं लेकरू आहे आपण जेव्हा बी टाकतो तेव्हा बी काही दिवस जमिनीच्या आत राहावं लागतं तेव्हा ते अंकुरत तुम्ही जर त्याला दुसऱ्या क्षणी उखरून पाहिलं तर ते, ते होणार नाही म्हणून एक टप्पा याच्या पुढचा आहे हा टप्पा अधिक रचनात्मक अधिक विधायक अधिक वैचारिक कामाचा सुद्धा असतो कारण छत्रपतींची गडकिल्ले जसच्या तशी नाही राहिले पण छत्रपतींनी दिलेला विचार मात्र अजून महाराष्ट्रामध्ये आहे म्हणून प्रहारच्या कार्यकर्त्यांनी हा कालखंड अधिक शांतपणे विचार करावा चिंतन करावा आपल्या स्वप्नामध्ये असलेल्या काही कामांना रचनात्मक काम देण्यासाठी आपण काय करू शकतो याच्यासाठी सुद्धा विचार करावा आणि या प्रकारची चर्चा झाली किंवा बच्चूजींच्या मनामध्ये सुद्धा या प्रकारचा हा प्लान तयार होता म्हणून दुःख जरी झालं असेल तरी प्रहारचा कार्यकर्ता कोसडून किंवा उन्मळून वगैरे पडला असं काही झालेलं नाहीये तो त्याच्या ठरवलेल्या मार्गावरून चालणार आहे हा विश्वास मला पुन्हा पूर्ण आहे दोन पक्षी असतात एखाद्या टाईमाले जर एखाद्या वाद वादळात त्या पक्षाचं घरटो होऊन गेलं तरी दोन्ही पक्ष डबल त्या टाइमले ते घरटो एकामेकाच्या आधारे बांधायला प्रयत्न करतात कार्यकर्ते ठीक आहेत कार्यकर्ते आहेत म्हणजे कार्यकर्ता भाऊची वयक आहे म्हणजे अर्धे कामात कार्यकर्त्यांनी जरी फोन केला तर मला माहित होते पण एक लक्ष्मी म्हणून एक म्हणजे साता जन्माची साथी म्हणून येणाऱ्या कालखंडात काय करायला पाहिजे आणि त्या प्रत्येक कामात योगदान सांगा जरा सर बच्चूजींनी जे कार्य चालू केलंय हे कार्य अतिशय योग्य आहे पूर्ण आहे सेवेच हे सेवे ही जे कार्य आहे किंवा तुम्ही जर आता पाहिलं तर प्रहारचा कार्य करता काही ग्रॅज्युएट जरी नसला परंतु त्याचं जर लग्न असेल तर तो त्याच्या लग्नाचा दिखाऊपणावरचा खर्च आटोक्यात ठेवतो आणि मग तो छोटस रक्तदानाचा शिबिर घेतो किंवा दहा गावात दहा झाडं लावतो किंवा गावातल्या दहा विधवा स्त्रियांना काही मदत करतो हा जो विचार आहे हा विचार कार्यकर्त्यामध्ये रुजवण्यामध्ये प्रहारच्या विचारधारेला काही प्रमाणात यश नक्कीच मिळाला आहे या पुढच्या काळामध्ये हे कार्य संघटनात्मक पद्धतीनं आणि व्यापक पद्धतीनं झालं पाहिजे हे विदर्भामध्ये झालं पाहिजे विदर्भाच्या सीमा ओलांडून संपूर्ण महाराष्ट्रापर्यंत तरुणाईपर्यंत सेवेचा सजगतेचा आणि राष्ट्रावर प्रेम करण्याचा एक संदेश दिला पाहिजे की लोकमान्य टिळक असं म्हणायचे की भारत मातेची सेवा जरी करायची असेल तर तुम्ही जर जोडे शिवण्याचं काम करत असेल तर तुमच्यापर्यंत कोणी आलं पाहिजे का हा उत्कृष्ट जोडा शिवतो जो जिथं उत्कृष्ट कार्य करत असेल ती भारत मातेची सेवा असेल आणि या पद्धतीनं भारत मातेसाठी तरुणाई उभी झाली पाहिजे हे काम प्रहारलं आणि बच्चूजींना करता येईल छत्रपती शिवराय संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राज्यस्थापन केलं काय असं आपण म्हणणार नाही परंतु या विचार मात्र छत्रपतींना पूर्ण देता आला आणि म्हणून ही विचारधारा तुम्हाला नीटपणे घेऊन भविष्यामध्ये योग्य पद्धतीने कालक्रमण करता आलं पाहिजे तरुणाई रस्त्यावर उतरवण्यासाठी पण बांधील असली पाहिजे तरुणाई सेवेसाठी पण कटिबद्ध असलेली पाहिजे आणि खरं म्हणजे धावपळीपेक्षा ही जर तुम्हाला वर्ष मिळाली आहे तर याचा अतिशय उत्कृष्ट उपयोग या संपूर्ण टीमने केला पाहिजे आणि त्या टीमचे एक स्वप्नीन म्हणून एक मैत्रीण म्हणून मी त्यांच्या सोबत नेहमी राहील ह्या होत्या सौभाग्यवती नाही ना ताई बच्चू भाऊ कोण ताईचे विचार ऐकले अध्यात्म क्षेत्रात ताईचं ताई ता अमरावती जिल्ह्यातलंही मोठं नाव आहे बच्चू भाऊले पुऱ्या महाराष्ट्रात शेतकरी नेता विधवा बायासाठी दान रुग्णसेवा फ सारेसाठी बच्चू भाऊचं नाव आहे पण ताईची आजची हे जी मुलाखत आहे मुलाखतीत न मले एकदम सून करून टाकलं ताईचे विचार एकदम एकदम स्पष्ट कार्य कार्यक्रम आहे आणि ताई खूप खूप शुभेच्छा देतो बाबा आणि तुम्ही मला टाइमातला टाइम म्हणजे मले माहित झालं तुम्हाला अकरा वाजता आता तिकडे प्रवचनासाठी जा लागते गावराना ती तुम्ही जे मुलाखत देईल त्याबद्दल खूप खूप धन्यवाद बाबा